रिसोड शहरांमध्ये व्यापाऱ्यांकडून प्लास्टिक बॅगचा सर्रासपणे वापर करण्यात येत होता. प्लास्टिकचे विघटन होत नसल्याने प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण वाढले. प्लास्टिक पिशव्यांच्या वापरांवर निर्बंध यावा यासाठी मुख्याधिकारी सतीश शेवदा यांनी शहरात विविध ठिकाणी प्लास्टिक बंदी बाबत फलक व जाहीर दवंडी देऊन महिनाभरापासून जनजागृती केली. प्लास्टिक बंदी पथक तयार करण्यात आले. प्लास्टिक बंदी पथकाकडून नियमित कारवाई करण्यात येणार असून प्लास्टिक कॅरीबॅग विक्रेत्यांनी आपल्या दुकानात शासनाच्या आदेशानुसार कॅरीबॅग बंदी असल्यामुळे कोणीही कॅरीबॅग मागू नये असे फलक लावावे.
शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी पुढील काळात प्लास्टिक विरोधी मोहीम तीव्र करण्यात येणार आहे. शहरातील दुकानदार, व्यापारी, पथविक्रेते, नागरिक यांनी प्लास्टिकचा वापर टाळावा. स्वच्छ शहर, सुंदर शहर यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे. महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी शेख सरवर, रिसोड.